नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे Farm Technician ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, ह्या वर्षीचा पाऊस हा जरी लवकर आलेला असला तरी काळ्या जमिनीमध्ये अजूनही संत्र्याच्या बागेची फूट होत नाही अशी शंका तुमच्या मनामध्ये आली असेल. फक्त आगारीचे शेंडे चालत आहेत आणि हे जे काय काड्यांचे डोळे आहेत हे डोळे अजूनही फुटलेले नाहीत. तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी ही जी काय बाग आहे ह्याच्यामध्ये जे काय निघणारे डोळे आहेत हे डोळे अजूनही त्या ठिकाणी फुटलेले नाहीत. दुसऱ्या झाडाचे पण आपण डोळे बघू. या ठिकाणी बघू शकता, अजूनही ह्या बागेचे डोळे हे फुटलेले नाहीत. याचं कारण काय आहे की ही जी काही जमीन आहे ही पावसामुळे ही ठोकली गेलेली आहे. ही जमीन पावसामुळे जास्त ठोकली गेल्यामुळे काय झालं, त्याची मुळी चालू होत नाही. मुळी जोपर्यंत चालू होणार नाही, खालून अन्नद्रव्याचं थोडंफार अपटेक होत नाही, तोपर्यंत ही बाग फुटणार नाही. मग तुम्हाला याचं नियोजन म्हणून काय करायचं की ड्रिपने पाणी द्यायचंय, पाण्यामधून सल्फर झिंक याचं ऍप्लिकेशन द्यायचंय. सल्फर झिंकचं तुम्ही ज्यावेळेस ऍप्लिकेशन देता त्यावेळेस काय होईल की हे जे काय राहिलेले सुप्त अवस्थेत गेलेले डोळे जे काय आहेत ते निघतील आणि त्या ठिकाणातून तुम्हाला फुलकळी बाहेर आलेली दिसेल. तरी या ठिकाणी बघू शकता ही पावसामुळे जमीन कशा प्रकारे एकदम चिकट झालेली आहे आणि त्या ठिकाणी त्यामुळे त्या बागेचे डोळे निघत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.